मित्रांनो, तुम्ही बघू शकता की आतापर्यंत आपण यांची मुलाखत घेतली, अ, त्यांची जोडी आज विजय झाली. तुम्ही माझ्या मागे एक ब- बघू शकता की माझ्या मागे एक बैल, हा पण बैल होता आणि एवढं अप्रतिम या बैलांनी विजय मिळवून दिली की त्यांचे खूप खूप अ, तर नमस्कार मित्रांनो, मी मुकुंदा गुरनुले तुम्हा सर्वांचे पुन्हा एकदा स्वागत करतो आजच्या नवीन व्हिडिओमध्ये. तर आज विदर्भ एक्सप्रेस म्हणून प्रसिद्ध असणाऱ्या दाताडी बैलाने अ, पुन्हा एकदा विजय केलेला आहे. तर आज या सरांची जोडी विजय झालेली आहे, त्याबद्दल आपण आता जाणून घेऊया. सर, तुमचा परिचय द्या.
माझं नाव योगेश्वर शंकरराव बुरुडे, राहणार माझं जीवनाळा, परंतु आता माझं बैल आमचे शेटजी आहेत, शेटजीकडे बैल असते तो.
हो. हा हा हा
उन्हाळ्यापासून चार महिन्यापासून त्या- त्यांच्याकडेच बैल आहे माझं.
हो सर, तुमचा परिचय.
हो.
मी बबलू जयस्वाल, विनेश कुमार जयस्वाल, राहणार सिंदेवाही, जिल्हा चंद्रपूर आणि हे माझे मित्र हुसेनभाई आहेत,
हम्म.
शेख हुसेन हिंगणा,
नागपूर.
नागपूर.
सर, तुमचा परिचय द्या.
दिलीप यादव, एम पी, थाना बरघाट, जिला सिवनी, पोस्ट धोबी सड़क, ग्राम ताकला खुर्द के मूल निवासी है।
हा हा
मैं कातकार हूँ और मैं बधाई भी देना चाहूँगा जीतने वालों को और सारी पब्लिक को, और हारने वालों को भी बधाई। इसमें ना गम होना चाहिए ना खुशी नहीं होना चाहिए, जो गलती है उसको सुधार भी करना चाहिए। इसके लिए मैं क्षमा चाहूँगा। जय हिंद, जय भारत।
अ, तर सर, आज तुमची जे अ, दाताडी बैल विदर्भ एक्सप्रेस म्हणून प्रसिद्ध आहे, अ, या बैलाबद्दल सांगा.
दाताडी विदर्भ नाही, महाराष्ट्र, पूर्ण महाराष्ट्रभर हे ते फेमस आहे.
हा हा
आज तिनं आपलं कौतुक इतक्या चांगल्या रीतीनं दाखवलं की मानावं लागेल.
हा
आणि तसाच कोलम्या पण त्याच्या तोडीचं धावलं आहे की नाही.
हम्म, हम्म.
त्यामुळे आम्हाला दाताडीबद्दल आणि कोलम्याबद्दल, दोन्ही जोडीबद्दल आणि सगळे आमचे सहकारी वर्ग जे आहेत त्यांच्या आम्हाला सहकार्य इतका होतं की आज खूप आम्हाला आनंद आहे, म्हणजे इतका द्विगुण झाला की बस.
हो हो हम्म. हो, तर तुमचा परिचय द्या.
हा हा अ, माझे नाव शंकर नथुजी बुरुडे.
हा हा
मी सेवानिवृत्त शिक्षक होतो, आज आहे, पण माझ्या मुलांना हे जे दाताडी घेतलं तेव्हापासून मला आनंद वाटते, फार आनंद वाटते.
हा हो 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 हो.
पण घरून.
तर मित्रांनो, कसा आहे व्हिडिओ बघत आहात ना तुम्ही? फक्त तुमचे दोन मिनिट घेणार आहे, अत्यंत महत्वाचे मित्रांनो तुमच्यासाठी माहिती आहे. बघा, हा युट्यूब चॅनलवरती म्हणजे आपल्या तुम्ही हा युट्यूब चॅनलवरती Zadipatti Minghari ऑफिशियल या चॅनलवरती हा व्हिडिओ बघत आहात, तर तुम्ही आपल्या युट्यूब चॅनलला अजूनपर्यंत सबस्क्राईब केलं नसेल मित्रांनो, लवकर सबस्क्राईब करा, कारण की तुमच्यासाठी आनंदाची बातमी आहे. बघा, आपल्या युट्यूब चॅनलवरती पन्नास हजार म्हणजे पन्नास हजार म्हणजे पन्नास के पन्नास के सबस्क्राईब झाल्यानंतर काही बक्षीस आहेत, ते तुमचा पण त्याच्यामध्ये नाव राहू शकते. पहिलं बक्षीस एक हजार रुपये, दुसरं आठशे रुपये, तिसरं पाचशे रुपये, हे तीन बक्षीस आहेत. आणि तीन पेक्षा आणखी दहा एक्स्ट्रा बक्षीस आहेत. या दहा एक्स्ट्रा बक्षीस मध्ये काही पण मोठं किंवा कोणतीही एक वस्तू राहू शकते. दहा बक्षीस हे तीन बक्षीस मिळणार, पण या जे दहा बक्षीस आहेत हे पण मिळू शकतात. म्हणून आताच सबस्क्राईब केलं नसेल तर सबस्क्राईब करा, कारण की ही जी अत्यंत महत्वाची जी संधी आहे ती तुमच्या हातातून चुकू नये, जेणेकरून असं होईल की समोर काही जणांना बक्षीस मिळाले तर तुम्ही म्हणाल आम्हाला का बरं नाही मिळाले. म्हणून आताच सांगतो, तीन आणि दहा एकूण तेरा बक्षीस, तेरा बक्षीस आहेत, एकूण तेरा बक्षीस तुम्हाला पण मिळू शकतात. म्हणून आताच्या आता लवकर जाऊन आपल्या युट्यूब चॅनलला मित्रांनो सबस्क्राईब करा. तिथं हा व्हिडिओ बघता त्याच्या खाली सबस्क्राईबचा ऑप्शन आहे, तिथं जाऊन आता सबस्क्राईब करा आणि हा व्हिडिओ शेअर करा. लवकर मित्रांनो सबस्क्राईब करा. पन्नास के हजार सबस्क्राईब झाल्यानंतर तुम्हाला काही बक्षीस हे आपण जे सांगितले ते मिळणार आहेत. पन्नास हजार सबस्क्रायबर व्हायला काही वेळ लागत नाही, तुमचा एक सबस्क्राईब पन्नास हजार सबस्क्राईब पर्यंत पोहोचू शकते. म्हणून आता मित्रांनो नक्की सबस्क्राईब करा. तुमचा एक सबस्क्राईब आमचं संपूर्ण मोटिवेशन आम्हाला मदत करते, म्हणून लवकर सबस्क्राईब करा. धन्यवाद. बघा व्हिडिओ आता.
म्हणूनच आम्ही थोडसा भगवंताला कृपा आपली आहे, त्याप्रमाणे मालकही त्याला बरोबर भेटले, समजले का?
हा हा हो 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 हो
जोडीदार दुसरा आपला शिंदेबाईवाले हा शेठजी, तेही बरे भेटले.
हो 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 हो
आणि माझा हा जो सेवक आहे हा सेवकही चांगला आहे.
हो हो हा
आणि जोडीबद्दल म्हणजे असं की तुमचं हे थोडंसं आपलं थो थोडं म्हणजे व्यवस्था लोकांना आपण सांभाळू शकत नाही, परंतु व्यवस्था वगैरे स- सर्वसाधारण चांगलं वाटलं, समजलं का?
इकडे दाखव बरोबर. हा हा हो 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 हा हा
हा, आणि त्याच्यामुळे हा जो पट आहे हा पट व्यवस्थित आहे आणि अशाच प्रकारची लोकांना थोडीशी छंद लागला पाहिजे, छंद लागला पाहिजे, दुसरा काही नाही.
हम्म. हो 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 हो
आणि बाकी सर्व बरोबर आहे.
हा, तर आजची जोडी विजय झाली, तुमचा आनंद काय म्हणतो?
<laughs> खूपच मला आनंद वाटते, एकदम म्हणजे रडल्यासारखं मला वाटते, समजले का?
हा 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 हो
कारण हे जे बैल पाहिल्यानंतर आणि आल्यानंतर इतका आनंद झाला की लोकांनी तर उदो उदो माजला, दाताडी आली, दाताडी आली, दाताडी आली, दाताडी.
हा हा हो हो
आणि लहान मोठे तिकडेही प्रसिद्धच झाली, लहान मोठ्या प पटामध्ये अशाच प्रकारे प्रसिद्ध झाली ते दाताडी, समजले का?
हो हो हा हा हो हो हा हा हा
आणि त्याच्याबरोबर आता ह्याही गोऱ्याचा चांगला छंद वाढला.
हा हा
हा, आणि सर्व आनंद आहे बाकी.
हा अं, आणखी तुम्ही शेवट काय सांगाल आता आमच्या प्रेक्षकांना?
<laughs> आता तिकडे आम्ही आम्ही सांगू की बा मछलीचा पट व्यवस्थित आहे.
हा हा
प्रेक्षकांचं असंच प्रेम असू द्या
हा, असू द्या.
हा हा
हा
असं मी सांगेन शेवटी.
हा अं, तर तुम्हा सर्वांचे खूप खूप धन्यवाद.
हा हा, धन्यवाद धन्यवाद.
धन्यवाद धन्यवाद आम्हाला माहिती दिली.
तुमचेही धन्यवाद.
हा हा हा, तर मित्रांनो आता मी तुम्ही बघितलं असाल की सरांची संपूर्ण मुलाखत घेतली. अ, पुन्हा एकदा आमच्या यूट्यूब टीमकडून तुम्हाला खूप खूप शुभेच्छा. हा, धन्यवाद मित्रांनो. मित्रांनो, तुम्हाला व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करायला विसरू नका व झाडीपट्टीमधील नाटक व इतर कार्यक्रमाचे व्हिडिओ बघण्यासाठी Zadipatti Minghari या चॅनलला सबस्क्राईब करा व बेल आयकॉन दाबायला विसरू नका, जेणेकरून नाटकाचे संपूर्ण व्हिडिओ तुमच्यापर्यंत लवकरात लवकर पोहोचतील. धन्यवाद.